ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
काजू उद्योगाला शासनाचा पाठिंबा, उद्योगमंत्री नितेश राणे. बाजारपेठेत काजूची पकड मजबूत करण्यासाठी शासन प्रयत्नशील. काजूच्या माध्यमातून शेतकरी व उद्योगांना अधिक आर्थिक लाभ मिळवून देणं ही शासनाची मूलभूत भूमिका आहे. काजू फळ लागवडीसाठी जातीची अधिक मदत करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झाली असून याबाबत ठोस निर्णय लवकरच आणला जाईल, असं आश्वासन उद्योगमंत्री नितेश राणे यांनी चंदगड येथे झालेल्या उद्योगांच्या बैठकीत दिले.
मंत्री राणे म्हणाले की कोकण व चंदगडातील काजू उद्योगाला महत्त्व दिलं जाणार आहे. शेतकरी व उद्योगांनी मिळून संस्था स्थापन करून व्यवसाय पुढे न्यावा. शासन त्यांना सर्वतोपरी मदत करेल. बाजारपेठेत आपला काजू अधिक प्रभावीपणे स्थान मिळवण्यासाठी प्रयत्न हाती घेण्यात येणार आहेत. काजू उद्योग नैसर्गिकरित्या नफ्यात आहे, मात्र त्याला शासनाच्या बळकटी पाठबळाची गरज असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. प्रास्ताविक सहसंचालक डॉक्टर सुभाष बुचडे यांनी केलं. बैठकीत प्राध्यापक दीपक पाटील, मोहन परब, प्राध्यापक दीपक पाटील, नामदेव पाटील, विजय भांदुर्गे, राजेश पाटील, तानाजी तुपारे, प्रवीण गावडे, गोपाळ गावडे यांच्यासह चंदगड तालुक्यातील काजू उद्योगांची प्रक्रिया, अडचणी व समस्यांवर सखोल चर्चा झाली. याप्रसंगी प्राध्यापक आनंद मळवी, चव्हाण सुतार, तानाजी तुपारे, लक्ष्मण गावडे, प्राध्यापक गणेश मळवी, नामदेव माळी, अजित गावडे, गोपाळ गावडे, राजेंद्र पाटील, गुरु बल्लाळ आदी मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
अतिशय आपले अभ्यासपूर्ण आपले विचार विचार मांडले ते सन्मान्य पाटीलजी, उपस्थित असलेले काजू बोर्डचे विविध सदस्य, उपस्थित असलेले काजू या क्षेत्रामध्ये काम करणारे त्यांचे उद्योजक, शेतकरी, उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आज आपल्या चंदगडमध्ये भेट देण्यासाठी का आलो याबद्दलची माहिती पाटीलजींनी आपल्या विचारामध्ये आपल्यासमोर मांडलेलीच आहे. कोकण म्हणून, चंदगड चंदगड म्हणून आपल्या या भागाचा अर्थकारण किंबहुना आपल्या या भागाच्या लोकांचे दररोज उत्पन्न जर आपल्याला वाढायचं असेल तर इथले जे महसूल किंवा लोकांच्या जीवनमान वाढवणारे जे स्तोत्र आहे, जे फळपीक आहे, त्यांना आपल्याला आकार कसा देता येईल, त्यांना आपल्याला प्रोत्साहन कसं देता येईल या दृष्टिकोनातून आमची आजची भेट ठरलेली होती. पाटीलजी मला भेटायला आले आणि त्यांनी ते जे काय ह्या क्षेत्रामध्ये काम करतायत, ज्या ज्या मान्यवरांबरोबर हे काम करतायत, देश आणि राज राज्यामध्ये ज्या पद्धतीने या काजू या क्षेत्राला आकार देण्याचा प्रयत्न करतायत त्या प्रवासामध्ये मी त्यांच्याबरोबर यावं, आम्ही एकत्र, आपण सगळे एकत्र मिळून आपल्या देशाला, जसं त्यांनी उल्लेख केला की एका काळी आपण देश म्हणून चौऱ्याण्णव टक्केवर होतो, आज आपण तीन टक्केवर आलेलो आहे. हे जे आपण गमावलेलं जे वैभव या काजू क्षेत्रामध्ये आहे ते परत मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून हा सगळा प्रवास आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. आपल्याकडे तंत्र तांत्रिक माहिती असो किंवा आपल्याला मार्गदर्शन असो की आपल्याबरोबर जास्त चांगल्यातली चांगली मदत आपल्या बाजूला उभी करणे, हे सगळ्या गोष्टी शक्य आहेत. पण सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्यामधली इच्छाशक्ती. आपल्याला एक ठरवायला लागेल, आपण जेव्हा पाटील पाटीलजी आणि आम्ही सर्वजण बसू की आपल्याला ह्या क्षेत्रामध्ये अगर वाढायचं असेल तर आपल्याला आपली इच्छाशक्ती महत्वाची आहे आणि त्या दृष्टिकोनातून रिझल्ट देणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या दृष्टी त्यावर आपल्याला जास्त लक्ष द्यायचं आहे. महाराष्ट्र सरकार म्हणून तेही फार आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जवळून अतिशय काम करतायत, केंद्र सरकारमध्ये पण अतिशय जवळून काम करतायत आणि आता मी त्यांच्या बरोबर आहे. आणि म्हणून मी माझा एक त्यांच्याकडून जेव्हा मी चर्चामध्ये चर्चेमध्ये बसलो होतो की काजू बाबतीमध्ये आज जे चिंतेचं वातावरण आहे, आमच्या सिंधुदुर्गाच्या असंख्य काजू उत्पादकांशी मी भेटलो की आता जो काही दर आपल्याला अतिशय म्हणजे ऐंशी नव्वदच्या दरामध्ये पण आपल्याला.